वरिष्ठांच्या आदेशाने दिनांक 14/5/2024 रोजी दहशतवादी विरोधी पथकाचे पोलीस हवालदार पवार हेमंत मेड, राहुल महेंदळे असे नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीतील hotel Prakash lodge, Nashik road railway station जवळ असणारे साई लॉजमध्ये थांबलेल्या इस्मांकडे चौकशी करत असताना एका खोलीतील चार अज्ञात इस्मावर संशय आल्याने त्यांच्याकडे केलेल्या चौकशीत सदर इस्मांची नावे अवधेश नारायण समाधर उपाध्याय वयवर्ष 41, नितीन नाथा महाले वयवर्ष 38, अरुण पंजाबराव गरुड वयवर्ष 45, सबीन कैलास शिरसाट वयवर्ष 38 असे पाच संशयित आरोपी असल्याचे निष्पन्न झाले आहे. त्यापैकी अवधेश नारायण समदार उपाध्याय यांच्याकडे त्याचा स्वतःचा फोटो असलेले वेगवेगळे नाव व क्रमांक असलेले तीन आधार कार्ड, इतर बनावट कागदपत्रे व इतर तीन इस्मांकडे बनावट रेशन कार्ड, महसूल विभागाचे बनावट शिक्के मिळून आले आहे. सदरबाबत चौकशीमध्ये यांच्यातीलच काही साथीदार बनावट आधार